नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी चिन्मयी स्वप्नील शेटे इयत्ता नववीत शिकते आणि या स्पर्धेत गट क्रमांक चारमधून सादरीकरण करू इच्छिते. माझ्या सादरीकरणाचा विषय आहे विद्यार्थी दशा आणि आदर्श व्यक्तिमत्व. विद्यार्थी दशेत आपण कसं असायला हवं आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण कसं असायला हवं हे मी माझ्या दोन श्लोकांमधून आज सांगण्याचा प्रयत्न करते. माझा पहिला श्लोक आहे ज्ञानतृष्णा गुरौ निष्ठा सदाध्ययन दक्षता एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचकम. या श्लोकाचा भावार्थ असा की ज्ञानतृष्णा अर्थातच ज्ञानाची तहान असणारा, आपल्या गुरूंप्रती निष्ठा असणारा, आपल्या गुरूंवर दृढ विश्वास असणारा, नेहमी काहीतरी शिकण्यासाठी उत्सुक किंवा तत्पर असणारा, आपल्या अध्ययनावर लक्ष केंद्रित करणारा आणि महत्वाकांक्षी हे एका उत्तम सुसंस्कृत आणि विचारशील विनयशील विद्यार्थ्याचे पाच गुण आहेत. आता एक आदर्श व्यक्तिमत्व होण्याच्या वाटचालीकडे आपण जात असू तर आपल्याला काय फक्त हे पाच गुण अंगीकारून चालणार नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात जसे अलंकार आपण परिधान करतो तसंच चांगलं असण्यासाठी सुद्धा एक उत्कृष्ट दागिना आपल्याकडे असायला हवा ना. तर तो कसा असू शकतो किंवा कसा असायला नको या हे आपण माझ्या पुढच्या श्लोकातून बघणार आहोत. दुसरा श्लोक, केयूरान विभूषयन्ति पुरुषं हारान चन्द्रोज्ज्वलाः न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालङ्कृता मूर्धजाः वाण्येका समलङ्करोति पुरुषं या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततं वाग्भूषणं भूषणम्.
या श्लोकाचा भावार्थ असा की केयूर म्हणजे बाहुभूषण, बाजूबंद परिधान करणं किंवा चंद्रासारखे चमकणारे हार परिधान करणं, स्नान करणं, विलेपन म्हणजे सुगंधित पदार्थ असतील किंवा नैसर्गिक पदार्थ असतील, सौंदर्य प्रसाधनं असतील, त्यांचं लेपन करणं, पुष्पालंकार किंवा केशाभूषण परिधान करणं, या ज्या काही वस्तू आहेत किंवा सवयी आहेत त्या मानवाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून मुळीच शोभत नाहीत. मग मानवाला शोभणारा असा श्रेष्ठ अलंकार कोणता? तर सुस्पष्ट, शुद्ध, गोड, सत्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विनम्र अशी वाणी हाच मानवाचा श्रेष्ठ अलंकार असू शकतो. कारण हे जे धातुनिर्मित अलंकार आहेत किंवा पुष्पालंकार म्हणजे फुलांपासून बनणारे जे काही अलंकार आहेत त्यांचा क्षय किंवा वर्ज्य निश्चित आहे, पण वाणी, उक्ती हा जो काही अलंकार आहे तो कधीच लोप पावणार नाही. याचं एक उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण कणखर नेतृत्व हा जो गुण आहे तो त्यांच्याकडून घेतो, त्याप्रमाणेच कणखर वक्तृत्व हा सुद्धा त्यांच्यातील एक खरंच चांगला गुण आहे. आणि त्यांचा मृत्यू होऊन जरी चारशे साडेचारशे वर्ष होत आले तरी त्यांच्या कीर्तीमुळे आजही आपल्या स्मरणात ते आहेत. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या सुंदर ओळींप्रमाणे जिवंतपणी जर आपल्याकडे हा सुंदर वाणी दागिना असेल ना, तर आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्या या वाणी, उक्ती या कीर्तीमुळे आपण कायम इतरांच्या स्मरणात राहू शकतो आणि एक आदर्श व्यक्तिमत्व होऊ शकतो. धन्यवाद.